आईस्क्रीम खायला तर सर्वांनाच आवडतं, त्यात अशा या रखरखत्या कडाक्याच्या उन्हाळ्यात रोज रोज जरी आईस्क्रीम खाल्लं तरी काही हरकत नाही. खास करून लहान मुलांना तरी आईस्क्रीम खूप आवडतं, त्यामुळेच आज मी इथे अगदी लहान मुलंसुद्धा रोज रोज खाऊ शकतील आणि बनवू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने मैंगो आईस्क्रीम किंवा mangokulfi बनवणार आहे. त्यासाठी मी इथे दोन देवगड हापूस आंबे स्वच्छ धुवून त्याचा अशा प्रकारे पल्प काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी दूध, चार चमचे साखर, तीन चमचे मिल्क पावडर घालून आपल्याला छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे मँगो आईस्क्रीमला किंवा कुल्फीला छान क्रीमी टेक्स्चर आणि स्वादसुद्धा येतो. इथे मी नो कुकिंग प्रोसेस वापरली आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारे कुकिंग केलेली नाही, अगदी डायरेक्ट मँगो पल्प वापरून आईस्क्रीम बनवत आहे. एरवी आपण आईस्क्रीम बनवताना दूध आटवून कॉर्नफ्लोअरची स्लरी किंवा मिल्क पावडरची स्लरी घालून आईस्क्रीम बनवतो, तर इथे अगदी सोप्या पद्धतीने direct mango pulp milk powder घालून आईस्क्रीम बनवत आहे. अशा प्रकारचे यूज अँड थ्रोचे टी कप घेऊन त्यामध्ये काजू बदाम आणि पिस्त्याचे काप घालून वरून मँगो आईस्क्रीमचं मिश्रण घालून आपल्याला वरून फॉईल पेपरने पॅक करून मध्ये चीर देऊन आईस्क्रीमची स्टिक लावून दहा ते बारा तासासाठी मँगो आईस्क्रीम किंवा कुल्फी सेट करून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने लहान मुलंसुद्धा बनवू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने आणि बिना केमिकलचे मैंगो आईस्क्रीम किंवा कुल्फी मुलांनी रोज जरी खाल्ली तरी काही हरकत नाही. बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने आपलं हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आईस्क्रीम फ्रीजमधून काढल्यानंतर दोन मिनटं पाण्यामध्ये मोल्ड ठेवून घ्यायचे, म्हणजे आईस्क्रीम अगदी व्यवस्थित मोल्ड होतं, ते तुटत फुटत नाही, अगदी व्यवस्थितपणे आईस्क्रीम तयार होतं. बघू शकता अगदी व्यवस्थित आपलं हे मैंगो आईस्क्रीम तयार झालेलं आहे. खायला अगदी अप्रतिम असं हे लागतं. बाजारातून विकत आणतो त्यापेक्षाही भारी आपलं हे आईस्क्रीम तयार होतं. त्यामुळे तुम्ही देखील या उन्हाळ्यात मुलांना प्युअर आंब्यापासून बनवलेलं बिना केमिकलचं आईस्क्रीम अगदी लहान मुलंसुद्धा बनवू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने बनलेलं आईस्क्रीम मुलांना द्या. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.